You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
व्यापारी, दुकानदार, कार्यकर्ते आणि नागरिकांशी साधला संवाद. शहरात तिथीप्रमाणे साजरी झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भाजपाकडून नगर दक्षिण लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेले डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी चौका चौकात विविध मंडळांना भेटी दिल्यात. अभिवादन कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. तर दाळमंडई, मंगलगेट, सराफ बाजार, नेता सुभाष चौक आदी विविध ठिकाणी जाऊन व्यापारी, दुकानदार आणि नागरिकांच्या त्यांनी गाठी भेटी घेतल्यात. माजी नगरसेवक सचिन जाधव यांच्यासह मोटारसायकलवर बसून विखे यांनी गुरुवारी शहरातील अनेक ठिकाणी भेटी दिल्या. मंगलगेट येथील मिलिंद तरुण मंडळ, बजरंग ग्रुपच्या शिवजयंती कार्यक्रमात सहभागी होऊन त्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तर काही धार्मिक कार्यक्रमांना देखील विखे यांनी भेट दिली. यावेळी माजी नगरसेवक सचिन जाधव, बंटी डापसे, राजू शिंदे, बंटी बेंद्रे, बबलू डापसे, आकाश सरोदे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकदम उत्साहामध्ये आणि आपण पाहतोय की तिथीप्रमाणे शिवसेना दरवर्षी साजरी करत असते. साजरी करत असताना आज आपण पाहतोय की नगर शहरामध्ये एक वेगळा असा आनंदोत्सव सगळीकडे साजरा होत आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या उपक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी शिवजयंती खऱ्या अर्थानं जे शिवाजी महाराजांचे विचार आहे, खऱ्या अर्थानं विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे या भावनेनं या प्रत्येक ठिकाणी शिवजयंती साजरी होत होती. सो आज जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे पाटील हे संपूर्ण नगर शहरामध्ये आज त्यांच्याबरोबर आम्ही शिवजयंती साजरी केली. खऱ्या अर्थानं पाहत होतोय की शिवजयंती साजरा करताना लोकांच्या चेहऱ्यावर एक आगळा वेगळा आनंद होता आणि आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं नगर शहरामध्ये शिवसेना असेल, भाजप असेल यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शिवजयंतीचं आयोजन केलं जातं. आता आपण पाहिलं आहे की संध्याकाळी शिवसेनेचं सीडी पण आहे आणि मी सगळ्या नगरवासियांना, युवा पिढीला आणि सर्वांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्या ठिकाणी सीडी सिस्टीम आहे, त्यानंतर प्रभू रामचंद्राची जिवंत देखावा आहे, त्याच पद्धतीने प्रभू हनुमानजींचा त्या ठिकाणी जिवंत देखावा आहे, बँड आहे, चाऊस बँड आहे तिथं, त्या पद्धतीने लेझिम आहे सोलापूरची, त्या पद्धतीने इथं घोडे मावळे वगैरे असे एकदम भव्य स्वरूपामध्ये शिवजयंती आज साजरी करणार आहोत. आणि आपण पाहतोय की या शिवजयंतीला आपण उपस्थिती लावावी आणि बालगोपाळांनी आणि सर्वांनी, महिला भगिनींनी, आमच्या मातांनी, सगळ्यांनी यांचा आनंद घ्यावा आणि शिवाजी महाराजांचे जे विचार आहे ते आचरणात घ्यावे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Anul Shaikh, A T V news, Ahmednagar.